अरे पिवळा झेंडा वाढवी शोभा. बोल.
नाही नाही आम्हाला
कोंडाचं गाव कुठे हरपलं गाव? कुंडगाव मला. हा, मला वाटलं कुंडगाव हरपलं.
पूर्ण वाजता चिठ्ठी देते.
काय गोट आहे, भाग्यवान माणूस आहे. हा सुख सोहळा स्वर्गात नाही, या माणसारखा माणूस उद्या भेटणार नाही आपल्याला, ध्यानात ठेवा. वा वा, काय गोट आहे. अ, अ, अरे पिवळा झेंडा वाढवी शोभा या लासुरा गावाची, जत्रा खंडोबा देवाची हो जत्रा मल्हारी, जत्रा खंडोबा देवाची हो जत्रा मल्हारी देवाची.
हो जत्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी देवाची. आहो जत्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी रायाची.
अरे खंडोबाची मुरली आली,
हो खंडोबाची मुरली आली,
अरे खंडोबाची मुरली आली,
खंडोबाची मुरली आली.
अरे भंडार खेळून पिवळी झाली,
ओ भंडार घेऊन पिवळी झाली.
अरे खंडोबाची मुरली आली, भंडार खेळून पिवळी झाली. देवाला बघून हसली गाली, देवाला बघून हसली गाली. सळी देवाच्या नावाची हो जत्रा खंडोबा देवाची, जत्रा मल्हारी देवाची हो जत्रा खंडोबा देवा,
ए जत्रा मल्हारी देवाची हो यात्रा मल्हारी रायाची. जत्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी रायाची.
जत्रा खंडोबा देवाची हो जत्रा मल्हारी देवाची.
जत्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी रायाची. यात्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी रायाची.
अरे वाघ्याच्या हाती किमडी बाज,
वाघ्याच्या हाती चिंगडी बाज,
वाघ्याच्या हाती किमडी बाज,
वाघ्याच्या हाती चिंगडी बाज,
अरे गळ्यात लोखंडी नंगर साज,
लोकडी लंगर साज.
जळकोट जळकोट घुमे आवाज, जळकोट जळकोट घुमे आवाज. रे आरोळी भक्ती भावाची हो जत्रा खंडोबा देवाची, जत्रा मल्हारी देवाची हो जत्रा खंडोबा देवा,
यात्रा मल्हारी देवाची हो यात्रा खंडोबा रायाची. यात्रा मल्हारी देवाची हो यात्रा मल्हारी रायाची.
खंडोबा देवाची हो जत्रा मल्हारी देवाची, जत्रा खंडोबा देवाची हो जत्रा मल्हारी देवा.
हो जत्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी रायाची. यात्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी रायाची.
अरे त्याला चाहो लावून ज्योती,
ओ तेलाच्या हो लावून ज्योती,
तेलाच्या हो लावून ज्योती.
तेलाच्या हो लावून ज्योती.
अरे भक्त मंडळी दर्शनायती.
भक्त मंडळी दर्शना येती.
अरे भक्त मंडळी दर्शनायती.
भक्त मंडळी दर्शना येती.
अरे गर्दी रंग रामाची हो जत्रा खंडोबा देवाची, जत्रा मल्हारी देवाची हो जत्रा खंडोबा देवा.
हो यात्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी रायाची, यात्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी रायाची.
अरे पिवळा झेंडा वाढ विशोबा, अरे पिवळा झेंडा वाढ विशोबा
या जेजुरी गावाची. अहो जत्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी रायाची, जत्रा खंडोबा देवाची हो यात्रा मल्हारी रायाची.
चला मंडळी.